आपले TNT न्यूजमध्ये स्वागत आहे. बघूया आजच्या दिवसभरातील घडामोडी.
ज्येष्ठ व नामांकित विधिज्ञ ॲडव्होकेट विद्याधर सरदेसाई यांचा सत्कार संपन्न. श्री दत्त विकास सेवा सोसायटी, श्री दत्त व्यापारी असोसिएशन यांच्या संयुक्त विद्यमाने ज्येष्ठ विधिज्ञ ॲडव्होकेट विद्याधर सरदेसाई यांचा सीबीआयचे विशेष वकील म्हणून निवड झाल्याबद्दल सत्कार करण्यात आला. यावेळी अध्यक्षस्थानी अनंत धनवडे हे होते. सरदेसाई यांची सीबीआयच्या अँटी करप्शन विभागासाठी विशेष नियुक्ती झाली आहे. केंद्र सरकारच्या गृह मंत्रालयामार्फत ही निवड झाली आहे. यासाठी पोलीस महासंचालक मुंबई यांनी सरदेसाई यांचे वकिली कौशल्य व अनुभव लक्षात घेऊन त्यांची शिफारस केली होती. सातारा, सांगली आणि कोल्हापूर या परिक्षेत्रातील जिल्ह्यांसाठी सीबीआयच्या खटल्यांसाठी हे नियुक्ती असणार आहे. एक अतिशय महत्त्वाच्या पदावर निवड झाल्याने जबाबदारी वाढली असल्याचे सरदेसाई यांनी सांगितले. यावेळी बोलताना अनंत धनवडे म्हणाले, 33 वर्षांच्या प्रदीर्घ वकिली व्यवसायातून सरदेसाई यांनी सर्वसामान्यांना न्याय मिळवून दिला आहे. जवळपास 65 आरोपींना जन्मठेप आणि 400हून अधिक जणांना किरकोळ शिक्षा त्यांच्या वकिली कौशल्यामुळे मिळाली आहे. आमचा एक मित्र ते सीबीआयचे विशेष विधिज्ञ हा प्रवास आमच्या सर्वांसाठी प्रेरणादायक असल्याचे अनंत धनवडे यांनी सांगितले. यावेळी दत्त विकास सेवा संस्थेचे व्हाईस चेअरमन सागर आणुजे, दत्त व्यापारी असोसिएशनचे उपाध्यक्ष शशिकांत पुजारी यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. यावेळी मुरलीधर गवळी, जितेंद्र आणुजे व रवींद्र केसरकर यांनी मनोगत व्यक्त केले. दर्शन वडेर यांनी सूत्रसंचालन केले, तर अवधूत धनवडे यांनी आभार मानले.
वर्गमित्र आणि खास मित्र, पुंडलिकच्या भाषेत चादरीतले मित्र आनंद धनवडे यांनी आज रोजी इथं केंद्र सरकारनं जी माझी सांगली, कोल्हापूर आणि सातारा या जिल्ह्यासाठी सीबीआयचे सरकारी वकील म्हणून लाचलुचपत प्रतिबंधक खात्याच्या केसेस चालवण्यासाठी विशेष नियुक्ती केली आहे. माझं पद हे Special Public Prosecutor for CBI Anti Corruption Matters असं त्याचं पद आहे. महाराजांचा प्रचंड आशीर्वाद तो पहिल्यापासूनच पाठीशी आहे. त्याचबरोबर घरचे सगळे लोक आणि बहुतांशी नृसिंहवाडीतील कोणी सुटणार नाही की ज्यांचं माझ्यावर निस्वार्थ प्रेम. या सगळ्या लोकांच्या अफाट प्रेमातला हा माझा घरचा कौतुकाचा एक सोहळा आहे आणि तो खास करून माझ्या सगळ्या मित्रांनी, वर्गमित्रांनी इथं आयोजित केला आणि अनंतरावांनी तो आयोजित केला. त्याला राव म्हणणं बरोबर नाही, अंत्यानंच आयोजित केला असं म्हणलं तर त्यांनी ते नृसिंहवाडीला या निमित्तानं कोल्हापूर, सांगली, सातारा या 3 जिल्ह्यातला माझी एकमेव नियुक्ती आहे. म्हणजे बाकी तिकडे कोणाची नियुक्ती नाही.
आणि तिन्ही जिल्ह्यासाठी माझी नियुक्ती केली. ती विशेषतः इचलकरंजीला एका वर्षात 48 जणांना अँटी करप्शन आणि मर्डरमध्ये वगैरे अशा जन्मठेप 5 वर्ष शिक्षा वगैरे अशा झाल्या आसमर साहेबांच्या काळात. आणि त्या काळाचा नोंद घेऊन अँटी करप्शन DG म्हणतात त्याला, महासंचालक मुंबई, यांनी विशेष नोंद घेऊन ती दिल्लीला नोट पाठवली होती. आणि त्यानंतर ही सगळी एन्क्वायरी होऊन विशेष नियुक्ती झाली आहे. त्यामध्ये सर्व वाडीकरांचंही, सर्व म्हणजे कोणाचंही असं नाही, सर्वांचं त्याला योगदान आहे आणि सर्वांचं माझ्यावरचं निस्वार्थ प्रेम हे त्याला कारणीभूत आहे. आपण माझा जो आदरयुक्त, मैत्रीयुक्त आणि घरगुती सत्कार वहिनींच्याकडनं केला, त्या वहिनींचाही मी आभार म्हणत नाही, पण घरचा सत्काराला मी मान दिला आणि सगळ्यांनी म्हणून घरचा आहे असं समजून जो अचानक आणि मोठा सत्कार घरगुती आणि कौटुंबिक सत्कार केला त्याबद्दल मी सर्वांचा ऋणी आहे.
गोपाळ सरदेसाई सर, सगळं नाव लक्षात नाही, गोपाळ नारायण सरदेसाई, मी जरा विसरलो. हा, आणि आम्हाला अगदी वाच असायचं आणि शिवा द्यायचे अशा त्या सरांचे दोन सुपुत्र आहे, नृसिंहवाडीचे पण सुपुत्र, एक त्यात नाही आहेत. आम्हाला जरा दुःख होतंय त्यांचे भाऊ असू देत, असं काहीतरी घडत असतंय. आणि त्यातनंच आमचे हे मित्र आज या चांगल्या पदापर्यंत पोहोचलेले आहेत. हा, आणि सरांचं काम बघितलं तर बरेच वर्ष त्यांनी अखंड या नृसिंहवाडी दत्त आपल्या हायस्कूलमध्ये बरेच वर्ष सेवा त्यांनी इथं केली आणि आम्हाला विद्यार्थ्यांना शिकवायला बऱ्याच जवळजवळ म्हणजे 10-15 विद्यार्थ्यांच्या बॅच जवळजवळ प्रत्येक वर्षाच्या ह्यातनं शिकून गेले असतील दहावीच्या. म्हणजे इतक्या मोठ्या त्यांनी ह्या वाडीत विद्यार्थी तयार केले. तसंच आपल्या मुलालाही म्हणजे विद्यार्थी सरदेसाईनं त्यांचं नाव मोठं उज्ज्वल केला हे सत्य आहे. हा, आणि ह्या विषयात सांगायचं झालं म्हणजे यांचं जे काय पहिलं राहणे होतं ते मिलिंद पुजारीच्या इथं साध्या घरात भाड्याच्या तिथे राहत होते तिथं कोपऱ्याला. त्यानंतर त्या सरदेसाई सरांच्या नंतर वकील साहेबांनी बरीच प्रगती केली. त्यांच्या अस्तित्वात असतानाच बरीच प्रगती त्यांना बघायला पण मिळाली. मग सगळंच त्यांनी घर जागा घेऊन आजपर्यंत या पदापर्यंत पोहोचले, सरकारी वकील झाले. आणि जी काय सेवा करायची असते ती मनोभावे निस्वार्थीपणे अगदी कुठलंही लवलेश न देता, मी कोणतर वकील आहे काय असं न ठेवता आपला एक साधा स्वभाव त्यांनी कायम आपल्या स्वभावातून दाखवून देतात. आज इचलकरंजी सारख्या ठिकाणी जे गुंड आहेत किंवा कोण आहेत म्हणणं माझं चुकीचं आहे. माझ्यामध्ये जवळजवळ किती जणांनी जन्मठेप झाली? 65 जणांनी यांच्यामुळे जन्मठेप झाली. 65 जणांनी जन्मठेप झाली आजपर्यंत इचलकरंजी सारख्या ठिकाणी.
आणि चार हा?
400 लोकांना किरकोळ शिक्षा.
आणि 400 लोकांना किरकोळ शिक्षा हे सरकारवर किती अगदी अगदी म्हणजे वेगळ्या पद्धतीनं काम करत होते हे ह्यातनं लक्षात येते. कुठलीही भीती नाही किंवा काय नाही किंवा गर्व नाही किंवा कुठलंही काय नाही, अशा पद्धतीनं त्यांची वाटचाल आहे. त्याला परत परत एकदा शुभेच्छा देतो. म्हणून मी त्यांना लहानपणापासून सांगत थोडी हिस्ट्री.
TNT न्यूजला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.